जिम्मेदारी माझी, तुला 100% सोनं काढून देतो, पण माझी एक गोष्ट ऐकावी लागली. म्हणजे काय, पूर्वी जसं मंदिर होतं तसं मंदिर बांधून काढ म्हणले. म्हणजे महाराज आता माझ्याकडे तर काहीच नाही, सगळं आवडल्याच्या अंत्यविधीला तेरवीला सगळं काही खर्च झालेला आहे आणि हे मंदिर पाडले आणि आता त्यामध्ये मला बांधायची काही माझ्याकडे हे नाही. म्हणले शेकड्यानं काढ, 10नं काढ की 5नं काढ, पण मंदिर बांधून काढ. महाराज त्यांना गुरुचं वाक्य ऐकलं. वरवर झेलीन तुमचे वचने असा मी संकल्प केला, यावे देवा घ्यावे प्रसाद. गुरुच्या वाक्यावर विश्वास ठेवला आणि 6 महिन्यामध्ये मंदिराचं काम पूर्ण करून टाकलं. आणि महाराजाकडे आला, महाराज मंदिराचं काम पूर्ण झालंय, चला काढून द्या. म्हणजे सोनं कुठं आहे काय नाही. म्हणले बा आता हे मार्गशीर्ष महिना होईल, आता चैत्र महिना अजून 2-3 महिने आहे, मी चैत्र पौर्णिमेच्या दिवशी 100% तुझ्या इथे येतो आणि तुला सोनं काढून देतो. 3 महिने गेले, पाडव्याचा दिवस, चैत्र शुद्ध पौर्णिमेचा दिवस. त्या दिवशी महाराज गावात गेले आणि म्हणले बाळ पूजेचं साहित्य घ्या. पूजेचं साहित्य घेतलं, म्हणले खुरसान खोरं घ्या. म्हणले महाराज अजून काय मंदिर ते पाडून टाकता काय? म्हणले काही पाडत नाही, म्हणले नुसतं घ्या. त्याने ते खुसा खोरं ते काय पूजेचं साहित्य घेतलं, देवाची पूजा केली. 1 वाजला होता, आता 2चा टाइम झाला होता. 2 वाजल्याबरोबर महाराज शेतामध्ये ज्या मंदिराच्या घुमटाची सावली शेतामध्ये पडली तिथं जाऊन महाराज उभं टाकले. म्हणजे इथं खोदायला सुरुवात करा. खोदायला सुरुवात केलं. 2 फूट आत खाली गेल्याबरोबर एक सोन्याची लादीच लागली. लादी म्हणतात तंडी म्हणतात ती, पण सोन्याची तंडीच लागली. ती महाराजांना काढली, सावकाराच्या हातात दिली. दत्ता प्रभू
प्रभू दत्ता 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 प्रभू.
मला सांगा सोनं होतं की नाही? होतं. सापडलं का? कोणामुळे? संतांच्या सान्निध्यामुळे सोन्याची खाण सापडली आणि त्यांनी ते सापडलं. दृष्टांताचा भाग असा, ते शेतातलं सोनं बाजूला ठेवा, आपल्यात जे सोनं आहे, देव सर्वात देह देवळात, चला जाऊ देवाच्या मंदिरात. पंचतत्वाचे खांब देवळाला, सप्तधातूचा रंग हो दिला, निर्गुण गौंड्यान बांधिला क्षणात, चला जाऊ देवाच्या मंदिरात. या मंदिरात काय आहे? सर्वाघटी आनंद पूर्ण आनंद,
सर्वाघटी आनंद पूर्ण आनंद, सर्वाघटी आनंद पूर्ण आनंद,
आत असलेली निजधनाची वस्तू म्हणजे आनंद प्रभूची ओळख असणारी तुम्हा आम्हाला संत महात्मे करून देतात. आणि त्या संताशिवाय कारण देवतेची संत, देवतेची संत निमित्त त्या प्रतिमा, असे ते संत देवरूपाने असणारे या भूतलावर अवतीर्ण झाले आणि त्या संतांच्या पदस्पर्शाने, चरणस्पर्शाने तुमचा आमचा उद्धार होतो. यासाठी महाराज तुम्हाला महत्वाची कळकळून विनंती करतात. त्या विनंतीचं भावार्थ सोडवण्यापूर्वी एक वेळेस सर्वांनी हात मोकळे करा, भगवंताचं चिंतन करू आणि चालू होईल त्यानंतर भावार्थ. दत्तराज माऊली.
दत्तराज माऊली दिगंबरा, दत्तराज माऊली दिगंबरा.
इकडला जरा भाग पिकलाय, पण तिकडला दुसरा सगळा सगळा काही वसला पडला असेल. हा, इकडला जरा बरं होतं. ते म्हणतात बक्कळ महाराज म्हणले पण आम्ही काय म्हणले नाही. बक्कळ महाराज सांगले पण आम्ही हात मोकळ्या केल्या नाही आणि म्हणल्या बी नाही. असं झालं एकदा एका गावामध्ये एका माणसाचं एका नवीन पोराचं लग्न ठरलं. लग्न ठरल्यावर सगळं काय सगळे वराडी मंडळी लग्नाला आली, वाजे वाजले असे बँड बाजे महाराज सगळा जयघोष, वराडी मंडळी आली, सगळं काही मंडप बिंडप असा मोठा टाकला होता. एवढा खर्च महाराज त्या नवरदेवाने विचार केला, एवढं जेव्हा मजासाठी खर्च कराय मॅच राहणार गेलं कसं होईल म्हणून. पटकन जाऊन गावाच्या बाहेर ढगात लपून बसलं. लग्नाचा टाइम होऊन गेला, 2 घंटे झालं, लोक म्हणले जाऊ दे काय करता, दुसरा नवरदेव बघा. गावातला दुसरा एक नवरदेव आणला, लग्न लागलं, सगळ्या साड्या वरमाया काही झाल्या आणि गावाच्या बाहेर गाड्याने गेल्या आणि पुढून आलं ती, मी कुठं होतो म्हणला. आता कुठे असल्यास तर काय होते, लग्न झालं. दत्ता प्रभू
दत्ता प्रभू दत्ता प्रभू दत्ता प्रभू दत्ता
तुम्ही तरी बरेच म्हणा, तुम्ही तरी मंडपात आल्या कीर्तन ऐकता, काही लोक गावातच राहतात, त्याला सप्ताह झालाय काही पता नाही, सप्ताह होऊन मी गेला तर त्याला पता नसते. तुम्ही तरी थंडीच्या यायच्या मध्ये आलात. दत्त
म्हणून प्रसाद सांगे गवळणी, म्हणून प्रसाद सांगे गवळणी.
प्रसाद सांगे
म्हणून प्रसाद सांगे गवळणी, म्हणून प्रसाद सांगे गवळणी.
म्हणून प्रसाद सांगे कवळणी, म्हणून प्रसाद सांगे कवळणी.
लागावे चरणी सद्गुरुच्या, लागावे चरणी सद्गुरुच्या, परोपकारासाठी देह कष्टवीती, परोपकारासाठी देह कष्टवीती.
लागावे चरणी संताचिया, लागावे चरणी संताचिया, परोपकारासाठी देह कष्टवीती, परोपकारासाठी
आचरण आचरण आचरण.
प्रभु दत्ता,
प्रभु दत्ता, प्रभु दत्ता, प्रभु दत्ता, प्रभु
म्हणून प्रसाद सांगे कळवळोनी लागावे चरणी संताचिया. परोपकारासाठी देह कष्टविते स्वधर्म सांगती आचरण. अभंगाच्या उत्तरार्धामध्ये शेवटच्या चरणामध्ये महाराज सांगतात, बाबो तुम्हाला मी कळवळून विनंती करतो. संत महात्मे समाजाला उपदेश करत असताना काही वेळेस विनंतीपूर्वक बोलतात. सकळाची या पाया माझे दंडवत आपुलाले चित्त शुद्ध करा. अनेक प्रकारची विनंती करून सुद्धा सांगत असताना जर ऐकत नसतील तर शिव्या देऊन सुद्धा सांगतात. हा, काय माय गेली होती भूतापाशी, हरी नाही मुकाशी अरुंदा. अनेक अनेक प्रकारचे शिव्या देऊन सुद्धा सांगतात, कारण कळवळ आहे त्यांच्याकडे. काय कळवळ आहे? जशी आई आपल्या लेकराला, एखादं लेकरू उन्हात खेळत असेल तर त्याला बापू तुझ्या पाया पडतो र, सावलीला ये म्हणते. त्याच्यावर जर ते ऐकना गेलं तर हातात काटूक घेते, पण त्याला सावलीला बोलवते. का? कळवळ आहे. ज्यानं कळ सोसली असेल तिलाच कळवळा येत, आणि जी कळ सोसली नसेल तिला कळवळा कशाला येईल? म्हणून संत महात्म्यांना जगताचा कळवळा आहे. बुडतसे जन न देखवे डोळा येतो कळवळा म्हणून या. किंवा ऐसी कळवळ्याची जाती,
ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची जाती.
करिला भावी अशा संत महात्म्यांना तुमचा आमचा कळवळा असल्यामुळं म्हणून प्रसाद सांगे कळवळून लागावे चरणी संताचिया. संताच्या चरणावर मस्तक ठेवा किंवा संतांच्या चरणी नतमस्तक व्हा. याचं कारण आहे, संताच्या पायावर मस्तक का ठेवावं याचं कारण तुम्हाला मी सांगतो. आपल्या शरीरावर 9 द्वार आहेत. किती आहेत? 9 द्वाराच्या वेगवेगळ्या क्रिया आहेत, पण 10वी द्वाराच्या ठिकाणी संतांच्या चरणाची चाबी आहे आणि ते संत चरण स्पर्श झाल्यानंतर हा दरवाजा उघडा होतो. आणि इथे 10वे द्वाराच्या ठिकाणी शुद्ध चैतन्य स्वरूप असलेलं आत ते प्रकाश पडल्याबरोबर संत चरण रज लागता सहज वासनेचे बीज जळून जाय. संताच्या चरण स्पर्शाने हा दरवाजा उघडला जातो, आत असलेले शुद्ध चैतन्य स्वरूप असणारं पाहायला मिळतो. आणि मग ब्रह्मी ब्रह्मपण ब्रह्मत्व आणले ते चरण सानुले गुरुरायाचे. किंवा नासोडी मानवा मतिमंद मुडा, त्यातल्या त्यात आनंदाचे डोहे आनंद तरंग, आनंदाचे अंग आनंदाची ती स्वरूप वस्तू होऊन जाते. त्यास्त महाराज कळवळून तुम्हा मला वस्तुस्थिती सांगत आहेत. संतांच्या चरण नतमस्तक व्हा, तेणे करून तुमचं आमचं जीवनाचं कल्याण होईल यात संशय नाही. म्हणून या संतांचं चरित्र वर्णन करत असताना अभंगाचा भावार्थ यथा अवकाश यथा बुद्धीने भावार्थ सोडवण्याचा प्रयत्न केला, कारण हा अभंग सुंदर आहे. याचं चिंतन तुम्ही आम्ही किती केलं तरी सरू शकत नाही, पण धावत्या वेगात तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. झालेली सेवा भगवंताच्या चरणी, गुरु महाराजांच्या चरणी, तुम्हाला श्रोतेगणांच्या चरणी समर्पित करून सेवेला पूर्णविराम.
जय आनंद, जय जय
जय आनंद, जय जय आनंद. शरण आलियाचे काज तुम्हा सद्गुरु महाराज.
मागणी नाही मज
शरण आलियाचे काज तुम्हा सद्गुरु महाराज.
जन्म मरणाची व्यथा वाटून सुख
शरण आलियाचे काज तुम्हा सद्गुरु महाराज.
आनंदाची आरती
प्रेमाच्या ज्योती नित्य प्रकाश उजळल्या ज्योती आनंद गरजती आनंदाचा मेळा आनंदाचा मेळा.
आरती जय
जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा.
सगळ्या जीवाचा तू साक्ष प्रदीपा जय देव जय देव.
सर्वाधिका सर्वाचे कारण आकार निराकार माया चैतन्य हा ब्रह्मांड भरिला
पराहुनी पर पत्रा संसार. जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा सगळ्या जीवाचा तू साक्ष प्रदीपा जय देव जय देव.
ब्राह्मण नाईक सकळ दिसे हा प्रपंच बैशी आभाळ भवजल संसार मातीची कुदळ आत्मारामी शरण आत्मारामी शरण तो ब्रह्म केवळ.
जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा सगळ्या जीवाचा तू साक्ष प्रदीपा जय देव जय देव.
वाणी लोटांगण वंदीन चरण
भाविन रूपा तुझी प्रेमी आलिंगन आनंद भोजन भावे वाळण
त्वमेव माता पिता
त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव.
प्रभु.
दत्ता प्रभू दत्ता प्रभू दत्ता.